आदर्श विकास पॅनलचा दणदणीत विजय. नांदेड वाघाळा शहर महापालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये आदर्श विकास पॅनलचा 13 उमेदवार विजयी होऊन दणदणीत विजयी झाले आहेत.
शहर महानगरपालिका कर्मचारी पतपेढी संस्था या पतसंस्थेची निवडणूक 2025 रोजी आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी संपन्न झालेली आहे. या पॅनलमधून आदर्श विकास पॅनलचे 13 ते 13 सभासद एकतर्फी प्रचंडप्रमाणे निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी निवडून आलेल्या सभासदाचं अभिनंदन करण्यापूर्वी नांदेड वगाळा महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या मतदाराचं मी अंतकरणातून मनातून त्याचं अभिनंदन करतो, त्याचा आभार मानतो. त्याच्यानंतर निवडून आलेल्या सर्व सभासदाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचं अभिनंदन करतो. कारण नांदेड वगाळा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक ही बिनविरोध व्हावी अशी आमची कल्पना होती, परंतु काही ना काही कारणास्तव नांदेड वगाळा महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक ही आम्हाला सामोरे जावं लागलं. आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो, प्रचंड प्रचार केला आणि दयानंद गायकवाड आणि या संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी कानवटे मामा आज ते स्वर्गातून हसत असतील आणि त्यांनी अतिशय आनंद व्यक्त करत असतील. त्यांनी निर्माण केलेली ही संस्था आज पूर्णतत्वास चांगल्या रूपानं कामाला आलेली आहे. या संस्थेच्या या दोन खंबीर नेतृत्वानं या संस्थेचा पाया एवढा मजबूत बांधलेला आहे. त्या मजबूत पायाच्या आधारावर नांदेड महानगरपालिकेच्या तमाम कर्मचाऱ्यांना, सदस्य कर्मचाऱ्यांना प्रचंड प्रमाणात अनेक स्वरूपाच्या सेवा सवलती देण्याचं काम ही संस्था करीत आहेत. या संस्थेनं कर्मचारी सभासदांना ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतीचा उपकार म्हणून या संस्थेला आमच्या आदर्श विकास पॅनलला बहुमताने, प्रचंड मताने निवडून दिलं. त्याबद्दल मी निवडून आलेल्या सर्व सदस्याचे मनापासून आभार, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय भीम, धन्यवाद, नमस्कार.
पॅनल यांचा आज जेव्हा निकाल लागला तेव्हा एकतर्फी निकाल लागला. पूर्ण पॅनल वन साईड निवडून आलेले आहे, एकतर्फी निवडून आलेले आहे. या निवडणुकाचं कारण, निवडून येण्याचं कारण एकच आहे की गेले 25 वर्ष जे पतसंस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळांनी जे काम केले ते पारदर्शक, प्रामाणिक, इमानदारीनं काम केलेलं आहे. त्या इमानदारीला पाहून आणि कुठल्याही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि आम्ही कोणालाही अडचणीत आणलेलं नाही. आणि या संस्थेची भरभराटी 8 लाखाहून 39 कोटीवर नेली. आज आम्ही विविध योजनेच्या माध्यमानं, कल्याणकारी योजनेच्या माध्यमानं आम्ही कर्ज देतो, मुलीच्या लग्नासाठी कर्ज देतो, आरोग्यासाठी कर्ज देतो, उच्च शिक्षणासाठी कर्ज देतो, बाळंतपणासाठी कर्ज देतो. इतकंच नाही तर आमच्या सभासदाचं जर दुर्दैवाने निधन झालं तर आम्ही त्यांना 6 लाख रुपये सानुग्रह अनुदान देतो आणि आजपर्यंत आम्ही कधीही कोणाचा रुपया खाल्लेला नाही. या इमानदारीच्या जोरावर आणि या कर्मचाऱ्यांनी आणि सभासदांनी आम्हाला जे प्रेम दिलं, जे अमूल्य मतं दिले, त्या एकजुटीचा आणि त्या विश्वासाचा विजय असं एवढंच सांगू शकतो.